मुंबईचा महापौर होण्यामागे सर्वात जास्त कोणाचा हात असू शकतो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि कोणाचा हात असणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मुंबईचा महापौर पद फक्त नावापुरतं वाटतं, पण ज्याच्या हातात हे पद असतं त्याच्या हातात 50,000 कोटीचा कारभार असतो. एवढंच नाही तर हा प्रश्न बऱ्याचदा लोकांनी विचारला गेला होता, पण प्रश्न असा आहे, महापौर खरंच लोक निवडतात का, की पडद्यामागे कोणीतरी खेळी करतो? मुंबईचा महापौर बनवण्यामागे सर्वात जास्त हात कोणाचा असतो? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे सर्व काही कारण आज आपण उघड करणार आहोत. त्यासाठी BMC मधलं खऱ्या अर्थाचं पॉवर गेम नेमकं काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मुंबईचा महापौर म्हणजे काय? मुंबई महानगरपालिका म्हणजेच आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका. त्याचं बजेट 50,000 कोटींच्या आसपास. निर्णय रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य, कंत्राटे आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतो तो म्हणजे महापौर. पण सत्य सांगायचं तर महापौर हा फक्त कार्यक्रमात माळ घालणारा नेता नसतो, तो राजकीय सत्तेत सिम्बॉल असतो. महापौर निवडतो नेमकं कोण? थेट जनता महापौर निवडत नाही, महापौर निवडतो ते म्हणजे नगरसेवक. पण इथेच खरी गंमत आहे. नगरसेवक कोणाच्या हातात? पक्षाच्या. पक्ष कोणाच्या हातात? नेतृत्वाच्या. म्हणजेच खेळ इथूनच सर्व सुरू होतो. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे सर्वात मोठा हात राज्य सरकारचा असतो का? राज्य सरकारची सत्ता कोणाकडे आहे? नियम बदल, आरक्षण ठरवणं, निवडणूक लांबवणं, प्रशासन बसवणं हे सगळं अधिकार राज्य सरकारकडे असतो. म्हणूनच मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे सत्ताधारी पक्ष हा महापौर ठरवण्यात सर्वात मोठा फॅक्टर असतो. मुंबईचा महापौर कोण होणार? कोणत्याही पक्षासाठी नॅशनल इम्पॉर्टन्स असतो, म्हणूनच स्थानिक नेत्यांची नावं येतात, पण अंतिम निर्णय होतो वरच्या पातळीवर. दिल्ली, मुंबई, मंत्रालय इथून फोन येतो आणि नाव तिथूनच ठरतं. त्यामुळे नगरसेवक, युती, फोडाफाडी. मुंबई इतिहास पाहिला तर कधी युती, कधी बाहेरून समर्थन, कधी अपेक्षांची मदत, कधी पक्षफूट. महापौर निवड फक्त मतदारांचा विषय नसतो, तो व्यवहार, दबाव आणि रणनीतीचा खेळ सुद्धा यामध्ये असतो. मुंबईचे स्थानिक नेते किती ताकदवान आहेत? होय, मुंबईतील काही नेते खूप प्रभावी असतात, पण सत्य हेच, जोपर्यंत वरून हिरवा कंदील मिळत नाही तोपर्यंत महापौरांची खुर्ची मिळत नाही. तर मित्रांनो, प्रश्न होता मुंबईचा महापौर होण्यामागे सर्वात जास्त कोणाचा हात राहील? त्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. राज्य सरकार, सत्ताधारी पक्षाचं नेतृत्व, नगरसेवक, युती, स्थानिक नेते हे सगळे महत्वाचे आहेत, पण अंतिम सत्ता वरच्यांच्याच हातात असते. जर तुम्हाला असेच राजकारणामागचं सत्य, पडद्यामागची खेळी असं काही हवं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण इथे फक्त बातमी नाही, बातमी मागचं राजकारण सांगितलं जातं. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.